आणि त्यांच्याबरोबर काय झालं होतं हे सुद्धा आपल्याला माहिती. दादा जसं म्हटले तसे सोमनाथ सूर्यवंशी बौद्ध नव्हते, महार नव्हते, पण आंबेडकरवादी नक्की होते. जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाली आणि जेव्हा संविधानाचं प्रत तोडलं तेव्हा सोमनाथ सूर्यवंशी सगळ्यात पहिले रस्त्यावरती धावून आले होते आंदोलन करायला. त्याच्यानंतर पोलिसांनी त्यांना उचललं, लॉकअपमध्ये टाकलं, त्यांना मारहाण केली. त्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशींचा मर्डर इकडच्या पोलिसांनी, परभणीच्या पोलिसांनी केला. त्याच्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांनी काळा कोट चढवून हायकोर्टामध्ये गेले आणि बाळासाहेब आंबेडकरांची एक डिमांड होती की सोमनाथ सूर्यवंशींचा पोस्टमॉर्टम हा ऑन कॅमेरा झाला पाहिजे. परभणीची पोलीस म्हटले आमच्याकडे लॅबोरेटरी नाहीये, आम्ही ऑन कॅमेरा पोस्टमॉर्टम नाही करू शकत. बाळासाहेब म्हटले काय फरक नाही पडत, औरंगाबादला जाऊन पोस्टमॉर्टम करा. सोमनाथ सूर्यवंशीची बॉडी पोलिसांनी एका व्हॅनमध्ये चढवली आणि दिवसभर ती व्हॅन इकडून तिकडे फिरवत ठेवली, म्हणजे तो पोस्टमॉर्टम होणार नाही. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अख्खा ताफा घेऊन त्या व्हॅनचा पाठलाग केला. हायवेवरती ती पोलिसांची व्हॅन थांबवली, पोलिसांना दम भरवून, पोलिसांना चांगलंच चुनवून ती व्हॅन उलटी परत औरंगाबादला घेऊन गेले. सोमनाथ सूर्यवंशींचा पोस्टमॉर्टम ऑन कॅमेरा झाला आणि त्याच्यामध्ये हे सिद्ध झालं की सोमनाथ सूर्यवंशींना जसं फडणवीस खोटं बोलत होते तसं काही नाही, त्यांना कोणताही दम्याचा, हार्टचा कोणताही आजार नव्हता, त्यांचा जीव हा पोलिसांच्या मारहाणीमध्ये गेला होता. आणि वंचितच्या कार्यकर्त्यांनी तिकडे पोलिसांशी लढा दिला आणि जबरदस्तीने सोमनाथ सूर्यवंशींचं पोस्टमॉर्टम ऑन कॅमेरा केल्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांना तो महत्वाचा पुरावा मिळाला. तो पुरावा घेऊन बाळासाहेब आंबेडकर औरंगाबादच्या कोर्टमध्ये गेले, सुप्रीम कोर्टाच्या हाय दिल्लीच्या सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि स्वतः काळा कोट चढून स्वतः हा वकील बनून सोमनाथ सूर्यवंशींसाठी केस लढले आणि सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळवून दिला. आणि ज्या परभणीच्या लोकांनी, ज्या परभणीच्या पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशींना मारहाण केली होती त्या सगळ्यांवरती कारवाईचा आदेश हे बाळासाहेब आंबेडकर दिल्लीवरनं घेऊन आले होते. काय नका मारू, एक मिनिट ऐक. पण ह्या सगळ्या लढायामध्ये पण ह्या सगळ्या लढायामध्ये सोमनाथ सूर्यवंशींना न्याय देण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे आणि बाळासाहेब आंबेडकरांपेक्षा एका व्यक्तीचा खूप मोठा सिंहाचा वाटा होता. ते कोण होते आपल्याला माहिती आहे? त्यांचं नाव माहितीये कोणाला? कोणतरी बोलले इकडे. त्यांच्या आई विजयाबाई सूर्यवंशी. का जेव्हा बाळासाहेब आंबेडकर दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये केस लढत होते आणि त्या केसमध्ये जी सुनवाई चालू होती त्याच्यावरनं भाजपवाल्यांना कळलं की बाळासाहेब आंबेडकर ही केस जिंकणार आहेत. आता जर आपल्याला निर्दोष सुटायचं असेल तर फक्त केस मॅनेज करू, हे समजून ते बाळासाहेब आंबेडकर दिल्लीमध्ये असताना ते परभणीमध्ये विजयाबाई सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशींच्या आई यांच्याकडे गेले आणि किती रुपये घेऊन गेले त्यांच्याकडे? एक कोटी. किती? एक कोटी. तुम्हाला माहितीये विजयाबाई सूर्यवंशींनी काय केलं त्याच्या पुढे? ते पैसे घेतले आणि भाजपवाल्यांच्या तोंडावरती फेकून मारले. आणि विजयाबाई सूर्यवंशींचं हे वाक्य होतं की आज मी माझा मुलगा तुमच्या जातीवादी आणि मनुवादी वृत्तीमुळे गमावलाय, तुम्ही मला एक कोटी द्या, माझा मुलगा परत नाही येणार आहे. पण जर आज मी बाळासाहेबांचा साथ नाही दिला तर माझ्या मुलाला न्याय नाही मिळणार आहे. ही महत्वाची भूमिका विजयाबाई सूर्यवंशींनी घेतली होती आणि त्याच्यामुळे बाळासाहेब आंबेडकर केस लढू शकले आणि सोमनाथ आणि केस जिंकू शकले आणि सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून देऊ शकले. फक्त आता मला आपल्या सर्वांना एवढंच सांगायचंय की तुम्ही जर पाचशे पाचशे घेत असाल तर एकदा विचार करा आणि आदर्श घ्या विजयाबाई सूर्यवंशींचा, ज्यांनी एक कोटी नाकारले होते. आणि एक मिनिट आपण फक्त शांत बसून विचार करा की जर विजयाबाई सूर्यवंशींनी एक कोटी नाकारले आणि दादांचाच मुद्दा पुढे घेऊन जातो, त्या तर महार समाजापण मध्ये पण नव्हत्या जन्माल्या, त्या तर बौद्ध पण नाही आहेत धम्मानी, त्या वडार आहेत, हिंदू आहेत, पण तरीही जर त्या एक कोटी रुपये नाकारू शकल्या बाबासाहेबांच्या चळवळीबरोबर राहण्यासाठी, तर आपण जे बौद्ध समाजामधनं येतात, आपण जे बाबासाहेबांच्या स्वतःच्या समाजामधनं येतात, आपण पाचशे पाचशे मध्ये आपली मतं विकणार आहोत का? जर आपण पाचशे पाचशे मध्ये आपली मतं विकली तर तो सोमनाथ सूर्यवंशींच्या आईचा, विजयाबाई सूर्यवंशींचा खूप मोठा अपमान आहे आणि आम्ही वंचितची लोक तो अपमान कधीही सहन करणार नाही. हे मी इकडे ऑन कॅमेरा आपल्या सर्वांना बोलत.